बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी जालन्यामध्ये आदिवासी समाजाकडनं भव्य मोर्चा काढण्यात येतोय. अंबड चौफुली येथून या मोर्चाला सुरुवात झालेली आपण पाहू शकतो. हे सगळे आदिवासी बांधव आपल्या सोबत आहे. दादा, भव्य मोर्चा निघतोय जालन्यामध्ये, काय मागणी आहे, कशासाठी मोर्चा निघतोय?
आमची प्रथम अशी मागणी आहे की ज्या मा-, मा-, महाराष्ट्रामधल्या ज्या विधानसभेमध्ये जे सदस्य आहेत, जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना जे बंजारा समाजाला पाठिंबा देत आहेत, आदिवासीमध्ये त्यांना सामील करून घ्या म्हणून त्यांना पाठिंबा देत आहेत. पहिल-, पहिल-, प्रथम एकलव्य संघटनेचा प्रमुख या नात्याने मी त्या आमदार खासदारांचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, जे हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणत असतील, गॅजेट गॅजेट म्हणत असतील, तर त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज हा ट्राईबमध्ये नाही, बंजारा समाजाची
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लोकसंख्या तिथे दर्शवलेली आहे आणि बंजारा समाजाचं काम तिथे दर्शवलेलं आहे. त्या गॅजेट तुम्ही बघा, तेवीस नंबरच्या पान नंबरवर ते स्पष्ट लिहिलेलं आहे. आणि आदिवासीमध्ये बंजारा समाज हा कधी येऊ शकत नाही. ज्या आणि हा एस टीचं आरक्षण आहे, एस टी आणि एस सीचं आरक्षण हे संवैधानिक आरक्षण आहे, हे संवैधानिक आरक्षण आहे, हे कोणालाही देता येत नाही. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सत्तेचाळीस जमाती ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या आहेत त्यामध्ये बंजारा समाजाचा कुठेही उल्लेख नाही, म्हणून त्या समाजाला आदिवासीमध्ये घ्या हा प्रश्न निर्माण होत नाही.
साहेब, बंजारा समाजाचं राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे. जालन्यात देखील पंधरा तारखेला मोर्चा निघणार आहे आणि आमदार देखील मोठ्या संख्येने पाठिंबा देतात त्यांना.
आमदारांचा तर मी पू-, पूर्वीच निषेध केलेला आहे, पण मोर्चाचा जर विषय असेल तर महाराष्ट्रामध्ये एक लाख पस्तीस लाख, एक कोटी पस्तीस लाख आदिवासी आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आदिवासी हा रस्त्यावर उतरणार आहे आणि पहिला मोर्चा हा जालन्यापासून सुरुवात आहे, म्हणजे मराठवाड्यामधून सुरुवात आहे, जिथे गॅजेट लागू होत होता पूर्वी तिथून सुरुवात आहे.
आदिवासी मन-, आदिवासी मंत्री बोलायला तयार नाहीत, पण
आदिवासी मंत्री बोलणार आहेत तर त्यांना भाग पाडणार आहोत आम्ही. आम्ही रस्त्यावर उतरू, ते संसद भवनामध्ये किंवा विधानसभेमध्ये बोलत असले, आम्ही रस्त्यावर बोलणारी सर्वसामान्य आदिवासी आहोत. आम्ही रस्त्यावर उतरलो त्यांना बोलण्यास भाग पाडू, निश्चितच भाग पाडू.
अजून काय बांधव, काय मोर्चाचं विशेष काय आहे? कशासाठी मोर्चा काढताय जालन्यामध्ये भव्य दिव्य?
आज आमचा मोर्चा काढण्याचा हेतू असा आहे की जो बंजारा समाज म्हणतोय आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये यायचं आहे, आमचा त्यांना पण जाहीर निषेध आहे. आम्ही जो पर एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आज जे, अं, मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, इ-, इथंच नाही, ही सुरुवात झाली म्हणावं लागेल जालन्यापासून. आणि ज्या ज्या आमदारानं, अं, बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये येण्यासाठी जे पत्र दिलेले त्यांचा आम्ही एकलव्य संघटनेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो.
पुढची भूमिका काय असणार आहे आंदोलनाची? आता
ही सुरुवात आहे जालन्या प-, मा-, मराठवाड्याची ही सुरुवात झाली म्हणावं लागेल. येणाऱ्या सोळा तारखे चौदा तारखेला शहापूर ते मुंबईला पण आमचा मोर्चा आयोजित केलेला आहे मंत्रालयावर.
नक्कीच आपण जर पाहिलं तर बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरो-, आरक्षण देऊ नये या मागणी-, मागणीसाठी आता आदिवासी समाज देखील आक्रमक झालेला आहे. ज्या मंत्र्यांना, ज्या आमदारांना बंजारा समाजाला पाठिंबा दिला त्यांचा निषेध या ठिकाणी या आंदोलकांनी नोंदवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अंबड, अंबड चौफुलीहून या मोर्चाला सुरुवात झाली. थोड्याच वेळात हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.